Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पण मला एक सांगायचंय, बोकड किती जरी माजलं तरी त्याला शेवटी वाट्यावर कापलं जातं, त्याला मिठात पुरत नाहीत. पण मला एक सांगायचंय, बोकड किती जरी माजलं तरी त्याला शेवटी वाट्यावर कापलं जातं, त्याला मिठात पुरत नाहीत. पण मला एक सांगायचंय, बोकड किती जरी माजलं तरी त्याला शेवटी वाट्यावर कापलं जातं, त्याला मिठात पुरत नाहीत. पण मला एक सांगायचंय, बोकड किती जरी माजलं तरी त्याला शेवटी वाट्यावर कापलं जातं, त्याला मिठात पुरत नाहीत.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अ, माझ्या पाठीमागं बघू शकता आपण तहसील कार्यालय इंदापूर या ठिकाणी आपण अ, तहसील कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी उभा आहोत. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच इंदापूर तहसील कार्यालयाच्या बाहेर अ, या ठिकाणी बघू शकता दोन उपोषण अ, या ठिकाणी चालू आहेत. आपण अ, त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. अ, नेमकं हे उपोषण त्यांनी कशासाठी धरलेलं आहे? आज प्रजासत्ताक दिन म्हणजेच प्रजेचं राज्य आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी सव्वीस जानेवारी दि दिवसा अ, दिनी अंमलात आलेला असताना देखील प्रजेवरती काय अन्याय चालू आहे, अ, प्रजेच्या काय मागण्या आहेत, त्या मागण्या घेऊन या ठिकाणी अ, तहसील कार्यालयाच्या बाहेर अ, या ठिकाणी उपोषणं चालू आहेत. आपण एक एक अ, उपोषणाला भेट देणारच आहोत. अ, सुरुवातीला आपण या ठिकाणी बघू शकता अ, रेडा गावातील काही अ, ग्रामस्थ अ, या ठिकाणी सॉरी रेडणी गावातील काही ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अ, त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते
अ, काय आज तुमचा उपोषणाला बसलेला आहात? आज सव्वीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिना दिवशी तुम्ही तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसलेला आहात, काय विषय आहे?
साहेब, उपोषण धरण्याच्या मागचं कारण असं आहे की गावामध्ये गावगुंड संभाजी मधुकर चव्हाण नावाचा गावगुंड अं, एवढा उत्मात करायला लागलाय की त्या उत्माताच्या ब उत्माताला बळी जाऊन संभाजी अं, शिव शिवाजी फुगे साहेब जे रेडणी ग्रामपंचायतला ग्रामसेवक आहेत ते कोणतेही कार्यकालीन काम करत नाहीत आणि भूमी अभिलेख किंवा त्यांच्या खुणा स्पष्ट असणं अशा काही अं, म्हणजे फापट पसारा कारणं वगैरे देऊन तुम्हाला सांगतो, अं, जे काय अतिक्रमण झालेलं आहे सत्तावीस गाड्यांचं, त्या सत्तावीस गाड्यांचं अतिक्रमण हे अतिक्रमण नसून ते त्यांची जागा आहे असं अं, फुगे ग्रामसेवकांचं म्हणणं आहे.
बर.
तर माझी फक्त एवढी विनंती आहे साहेबांसाठी की साहेब, तुम्ही जे काय अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण हलवण्यासाठी अं, भूमी अभिलेख साहेबांना सांगावं आणि ते खुणा स्पष्ट असलेलं स्पष्ट कराव्यात.
अ, म्हणजे तुमचं म्हणणं आहे अतिक्रमण झालेलं आहे आणि अ, ग्रामसेवक साहेब म्हणतात अतिक्रमण नाहीये,
अतिक्रमण झालेलं आहे, नाही झालेलं. आणि साहेबांच्या म्हणण्यानुसार दोन हजार चोवीस साली त्यांनी काय केलेलं आहे, एक नोटीस पाठवलेली आहे ती नोटीसात असं लिहिलेलं आहे की गट गट नंबर सातशे सत्तावीसमध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमणाला तीन दिवसामध्ये हटवावं, नसेल तर शासकीय गुन्हा दाखल केला जाईल व ते सगळे अतिक्रमण काढलं जाईल. आणि दोन हां बोला.
मला एवढं एक म्हणायचं आहे, तुमच्याकडे तुम्ही म्हणताय अतिक्रमण झालेलं आहे, तर त्या अतिक्रमणाचे काय अतिक्रमण झालेले काय पुरावे आहेत का तुमच्याकडे?
बरोबर, पुरावे आहेत ना माझ्याकडे, माझ्याकडे पुरावे आहेत.
बरं
मी पुरावे घेऊन इथं थांबलेलो आहे आणि माझ्याकडं फुगे साहेबांनी दिलेले नोटीस पण आहेत की ह्या नोटिसाच्या बेसवरती त्यांनी इथं अतिक्रमण हटवावं म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
बरं,
पण तेच फुगे साहेब पैसे घेतलेल्या कारणास्तव किंवा त्या माणसाच्या एक दहशतीमुळं दबावी किंवा बळी पडून ते कोणतंही कार्यालयीन काम करत नाहीत, त्यांच्या कामाची त्यांना गरज नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
या नोटिसीमध्ये काय सांगितलं थोडं वाचून दाखवता का आम्हाला?
या नोटीसमध्ये असं वाचवले वा लिहिलेलं आहे की सदर नोटीसद्वारे आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मुंबई शासन परिपत्रक जमीन तीन दोन हजार नऊ चे शासन परिपत्रकाप्रमाणे आपण गायरान गट नंबर सातशे सत्तावीसमध्ये बोराटवाडी रस्त्याच्या लगत गाळे बांधण्याचे काम सुरू ठेवलेले असून सदर शासन निर्णयाप्रमाणे अतिक्रमण तीन दिवसाच्या आत हटवण्यात यावे, अन्यथा शासन निर्णयाप्रमाणे स्थानिक स स्वराज्य संस्थेच्या सार्वजनिक मोकळ्या जागेवर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास आलेले आहे.
हां,
सदर अतिक्रमण तत्काळ हटवण्यात यावे.
बस बस. तर बघू शकता आपण, हे ग्रामपंचायत रेडणी येथील ग्राम ग्रामसेवकांनी दिलेलं नोटीस आहे आणि या ग्रामसेवकांनी या नोटीसमध्ये असं पण म्हटलेलं आहे की सदर अतिक्रमण तीन दिवसाच्या आतमध्ये काढण्यात यावं. आता तेच ग्रामसेवक काय म्हणतात बघूया. त्या ग्रामसेवकाचं आता सध्याला काय म्हणणं आहे?
त्या ग्रामसेवकाचं आता सध्याला म्हणणं असं आहे की भूमी अभिलेख जे काही जे हे असते विभाग असतो, त्या विभागाने ज्यावेळेस खुणा स्पष्ट केल्या होत्या त्या खुन्या संभाजी मधुकर चव्हाण नावाच्या माणसाने त्या खुणा काढून टाकलेल्या आहेत आणि त्या खुणा अस्पष्ट असल्यामुळे ते अतिक्रमित गायरान धरू शकले जात नाही असा चुकीचा अहवाल ते सी ओ साहेब, विस्तार अधिकारी आणि बी डी ओ साहेबांच्या समोर हा चुकीचा अहवाल तिथं सादरीकरण करत आहेत असं फुगे साहेबांचं म्हणणं आहे.
मला एकंदरीत असं विचारायचं आहे, आर्थिक देवाणघेवाणीतनं तरी असा विषय म्हणजे झालेला नाही.
माझा पण तुम्हाला सांगतो ह्या गोष्टीसाठी एक असं एक म्हणजे खरखरं वाटतो, कारण की त्या माणसाची पहिल्यापासून तुम्हाला सांगतो अशा गोष्टीला तडजोड करण्याची वृत्ती आहे. पण मला एक सांगायचं आहे, बोकड किती जरी माजलं तरी त्याला शेवटी वाट्यावर कापलं जातं, त्याला मिठात पुरत नाहीत.
मला अजून एक असं विचारायचं आहे, आता सध्या ग्रामसेवक असं म्हणतायत की ते अतिक्रमण झालेलं नाही आहे आणि त्यांची नोटीस पण आपल्याकडे आहे, अतिक्रमण झालेली आहे म्हणून. तुम्ही वरिष्ठांकडे याची काही तक्रार वगैरे केली का?
आम्ही <clears throat> जिल्हाधिकारी साहेबांपासून ते सी ओ साहेबांपासून सगळ्या सर्वांकडून आपल्याला पत्र आलेले आहेत की ते अतिक्रमित गायरान असेल तर ते अतिक्रमित गायरान काढून टाका आणि ते काही पुरावे माझ्याकडे आहेत, त्या पुराव्यांमुळे तुम्हाला सांगतो ते अतिक्रमण आहे असल्याचं दिसतं. पण तरीही ग्रामसेवक शिवाजी फुगे साहेब ह्यांच्या काही एक अ, कसं कामाला म्हणतात अ, नाही का, मला तो शब्द आठवत नाही, पण तो एक अ, त्यांचा तडजोड राहते कामात प्रत्येक वेळेस आणि एक बळी जाऊन ते काही काम करत नाहीत.
अ, म्हणजे तुमचा स्पष्टच आरोप आहे की फुगे साहेब तडजोड करतात.
बरोबर.
तर हां, तर अ, बघू शकता आपण अ, रेडणी गावातील ग्रामस्थांचं स्पष्टच म्हणणं आहे की अ, ग्रामसेवक जे आहेत त्यांनी सुरुवातीला नोटीस दिली हे अतिक्रमण आहे आणि आता सध्याला म्हणतात ते अतिक्रमण नाही आहे, म्हणजे याचाच अर्थ त्यांनी कुठेतरी तडजोड केली असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे. मी Vishwa twenty four news करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.